नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष प्रवीण गायकवाड यांना नुकतीच त्यांच्या चेहऱ्याला जे काळं फासलं गेलं, शाईफेक झाली आणि काही समजा मारहाण झाली, तथाकथित मारहाण झाली म्हणू आपण, तर त्यांच्यावर हल्ला करण्यात आला. तर त्या कृत्याचा सर्वत्र निषेध होत आहे, हे खरंच आहे. आणि असं म्हणजे ह्याला उत्तर हिंसेने देऊ नये. कोणत्याही गोष्टीला आपल्या समाजाचा विश्वास हा हिंसेवर नाही आहे, हे खरंच आहे. आपण शांततेवर, अहिंसेवर ह्याच्यावर प्रेम करणारे आणि कायदेशीर मार्गावर प्रेम करणारे नागरिक आहोत. त्यामुळे असा कोणत्याही गोष्टीचा निषेध करणं, अशा पद्धतीने निषेध करणं हे चुकीचं आहे, हे खरंच आहे. परंतु दुसरी गोष्ट अशी आहे की ही जी मंडळी आहे यांच्या खरंच टीका करण्यामागचा हेतू काय आहे? तुम्ही फक्त टीका केलेली आहे का, की समाजातल्या तुम्हाला आपण भावनांची काही काम करत असताना, समाजकारणात, सार्वजनिक जीवनामध्ये काम करत असताना भावनांची कदरही करावीच लागेल तुम्हाला. जनतेच्या, नागरिकांच्या, लोकांच्या, समाजाच्या भावनांची कदर, मग धार्मिक भावनांची कदर ही करावीच लागेल. आता तुमच्या श्रद्धा अंधश्रद्धांचा जेव्हा भाग येतो तेव्हा नरेंद्र दाभोळकर हे काही अंधश्रद्धांच्या पाठीशी होते का? त्यांनी अंधश्रद्धा कधी पाठीशी घातल्या का? ते तर अंधश्रद्धेवर प्रहार करायचे नरेंद्र नरेंद्र दाभोळकर. त्यांची तर पुस्तकं आहेत, त्यांनी आयुष्यभर काम केलं, पण त्यांचं वैशिष्ट्य असं आहे की त्यांनी कधीही कोणाच्या भावना दुखवल्या नाहीत. त्यांनी भावना दुखवल्या नाही, त्यांच्यापर्यंत गेले आणि त्यांची टीका ही वैचारिक टीका असायची. शास्त्रशुद्ध आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून ते टीका करायचे नरेंद्र दाभोळकर. ते कधी खालच्या पातळीवर उतरले नाही, त्यांनी स्तर स्वतःचा कधीही हा कमी केला नाही. हे नरेंद्र दाभोळकरांचं एक वैशिष्ट्य होतं. आणि समाज अधिकाधिक प्रगल्भ व्हावा, तो श्रद्धावान असावा पण तो प्रगल्भ व्हावा, समाज हा विचारी व्हावा, प्रबुद्ध व्हावा, त्याने आधुनिक वैज्ञानिक दृष्टिकोन स्वीकारावा आणि स्वतः विचार करायला शिकावं, अशीच दाभोळकरांची आणि दाभोळकरांसारख्यांची इच्छा होती आणि असावी इच्छा, ही बरोबर आहे. परंतु म्हणून समाजाच्या भावना दुखवणं हे मात्र चुकीचं आहे. आता स्वामी समर्थांवर जी टीका केलेली आहे ती योग्य की अयोग्य? तर अगदी चुकीचं आहे. याचे कारण असं आहे की स्वामी समर्थ असतील, साईबाबा असतील, गजानन महाराज असतील, हे खरंच हे फार जुने नाही आहेत, हे आताच्या अलीकडच्या काळातले आहेत. म्हणजे एक शंभर, दीडशे, पावणे दोनशे वर्षापूर्वीचे सगळे आहेत. साईबाबा जाऊन साधारणपणे एकशे सात वर्ष झाली, स्वामी समर्थ जाऊन दीडशे पावणे दोनशे वर्ष झाली आणि गजानन महाराज जाऊन तर शंभर वर्ष झाली. म्हणजे हे तसे अलीकडचे आहे. त्या काळात फोटो वगैरे सगळं नुकते शोध लागले होते, पण होते, फोटोग्राफी वगैरे होती, त्यामुळे ह्यांची चित्र बघायला आपल्याला मिळतात, काही वर्णनं प्रत्यक्ष त्या काळात केलेली वर्णनं आपल्याला ऐकायला मिळतात.
यांच्या गोष्टी ऐकायला मिळतात. हे असं आहे की हे किती साधं जीवन जगलेत स्वामी समर्थ. हे कसं साधा, किती साधा वेश घालत असत, त्यांची वेशभूषा किंवा त्यांचं सगळं राहणीमान त्यांचं किती साधं होतं. ते कुठं भपकेबाज दिसत होते का आपल्याला? साईबाबा असतील, स्वामी समर्थ असतील किंवा गजानन महाराज असतील, हे जसे आपले संत होते, संत जगद्गुरू तुका तुकाराम महाराज असतील, संत ज्ञानेश्वर असतील, एकनाथ महाराज असतील, यांच्यासारखेच हे संत होते. तर त्यांनी काय आम्हाला देवत्वादी असं सांगितलेलं नाही, ह्या त्यांनी चमत्कारही केलेले नाही आहे. लोकांना खोटं काहीतरी सांगायचं, बळी पडायचं, त्यांच्याकडनं पैसे लोबाडायचे, असं यांनी केलं आहे का काम? नाही केलेलं. हे यांच्या महान परंपरेतले संत आहेत. तुम्ही बघा साईबाबांचे फोटो बघा, चित्र बघा, कसे फाटक्या त्या कपड्यामध्ये साईबाबा बसलेले असतात बाहेर धक्क्यावर, त्या ओटीवर, त्यांच्या घराच्या ओसरीवर बसलेले असतात. असे साईबाबा असतात. ते काय खायचे, काय प्यायचे? स्वामी समर्थ कुठे बसलेले तुम्हाला दिसतात? एखाद्या मोठ्या महालात सिंहासनावर बसलेले स्वामी समर्थ दिसतात का? प्रत्यक्ष फोटो म्हणतोय मी, त्यांचे प्रत्यक्ष फोटो बघा तुम्ही त्या काळची, काही उपलब्ध आहेत स्वामी समर्थांचे फोटो. त्यांचं किती राहणीमान साधं होतं, ते काय खायचे, काय प्यायचे, त्याचे वर्णन आहे हे, कसे राहायचे ते. मग त्या काळात इंग्रज सरकारकडून पण ह्यांना काही गोष्टी मिळाल्या असत्या, पण त्यांनी घेतल्या का त्या पदरात पाडून? त्यांचं राहणीमान उंची होतं का? तर नाही. त्यांनी काही त्याचं कशाचं प्रलोभन दाखवून, आमिष दाखवून, चमत्कार दाखवून, समाजाला चमत्कार करून काही समाजाकडनं काही मिळवलं का? प्रॉपर्टी मिळवली का? बडेजाव केला का? बडेजाव मिळवला का? भपकेबाज जीवन जगले का? असं काही नाही. तर अतिशय चांगलं जीवन, आदर्श जीवनाचे जगले, साधं जीवन जगले आणि समाजाला त्यांनी सन्मार्गाला लावलं. समाजाला सन्मार्गाला लावण्याचा त्यांनी प्रयत्न केला, आटोकाट प्रयत्न केला की तू कशाला जन्माला आहे, जन्माला आलेला आहेस, तू जन्माचं सार्थक कशाचं असलं पाहिजे, कसं जीवन जगलं पाहिजे, जगलं पाहिजे, हे त्यांनी समाजाला सांगितलं. मानवता, प्रेम, बंधुभाव, माणुसकी, परोपकार, सेवा हीच त्यांनी शिकवण दिलेली आहे. त्याग, समर्पण हीच त्यांनी शिकवण दिलेली आहे. ते कधी भेदाभेद करत होते का? स्वामी समर्थ असतील, साईबाबा असतील, गजानन महाराज असतील, ह्यांनी कधी कुठल्या जातीवरून तू अमुक जाती आहेस म्हणून माझा शिष्य होऊ नकोस, तू अमुक जातीचा आहेस असं म्हणालेले आहेत का? त्यांच्या शिष्यांची नावं काढा, त्यामुळे सगळ्या जातीचे लोक आहेत, सगळ्या जातीचे लोक त्याच्यामध्ये आहेत. कोण ब्राह्मण असेल, कोण क्षत्रिय असेल, कोण वैश्य असेल, अशा सगळ्या जातीची बहुजन समाजाची त्यांच्या शिष्यांची नावं त्याच्यामध्ये आहेत. म्हणजे त्यांच्यामध्ये त्यांच्याकडे जातीभेद नव्हता, उच्चनीच नव्हता. एखादा श्रीमंत आहे म्हणून त्यांचा शिष्य होता, अनुयायी होता, असं होतं का? नाही आहे. त्यांनी असं काही केलेलं नाही. गरीब, श्रीमंत, लहान, मोठा, उच्च, नीच, हा हा वेगळ्या जातीचा, हा कोणत्या जाती, कनिष्ठ जातीचा किंवा कनिष्ठ वर्गातला, हा कनिष्ठ श्रेणीतला, असं त्यांनी काही केलेलं नाही आहे. ते मनातला त्याच्या भाव बघत असत, भक्ती बघत असत, त्याचं मन बघत असत, मन किती निर्मळ आहे की याच्यामध्ये काही लबाडी आहे का, ढोंगबाजी आहे का, स्वार्थ आहे का, काळेबाजपणा आहे का, हे ते बघत होते. आणि मग त्या शिष्य ते बहाल करत होते.
किंबहुना जो असा नाही आहे त्याला पण ते दूर लोटत नव्हते, तर तो सुधारावा ह्यासाठी प्रयत्न करत होते, प्रबोधन करत होते. त्यामुळे ह्यांनी समाजाचं प्रबोधनच केलेलं आहे. ह्यांनी काही अंधश्रद्धेला कुठे खतपाणी घातलेलं नाही. गजानन महाराज असतील, साईबाबा असतील किंबहुना स्वामी समर्थ असतील, त्यांनी कोणत्याही अंधश्रद्धेला खतपाणी घातलेलं नाही की त्यांनी सांगितलं नाही की आमची पूजा करा, आमची मंदिरं बांधा, आम्हाला अमुक अमुक धन द्या, प्रॉपर्टी द्या, असं त्यांनी सांगितलेलं नाही आहे. त्यांनी कोणाकडनं महाल बांधून घेतलेलं नाही आहे. त्यामुळे टीका करताना खूप विचारपूर्वक टीका केली पाहिजे, तारतम्य बाळगून टीका केली पाहिजे, <clears throat> आपला विवेक जागा ठेवला पाहिजे. दुसरी गोष्ट अशी आहे की तुम्ही तुम्हाला ठीक आहे टीका करायची आहे ना, तर तुम्ही कशी टीका केली पाहिजे? तात्विक टीका करा, वैचारिक टीका करा, खालची पातळी करू नका, खालची पातळी गाठू नका, अरेतुरेच्या भाषेत बोलू नका. आज समाजामध्ये त्यांच्याविषयी प्रचंड आदर आहे, मग समाजाच्या भावना दुखवतात, मग ह्या अशा गोष्टी पुढच्या गोष्टी मग घडतात. भावनांचं उद्रेक झाल्यावर काय होतं? भावनांचं उद्रेक झाल्यावर मग असं होतं, होऊ नये, मारपीट होऊ नये वगैरे हा प्रश्न वेगळा आला. परंतु आपणही टीका करताना किती खालची पातळी गाठायची ह्याचा विचार आपण केला पाहिजे आणि आपला विवेक जागा ठेवला पाहिजे की खरंच ते मनुष्य कसे जीवन जगले आहेत, त्यांनी कोणता आदर्श ठेवला आहे, ते किती साधं जीवन जगले आहे, त्याचा आपण विचार केला पाहिजे. टीका करतानाही आपण आपला विवेक जागृत ठेवला पाहिजे, कायम कायम आपण आपला विवेक जागा ठेवला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, दुसरी बाजू तपासून पाहिली पाहिजे. आपली टीका ही एकांगी असता कामा नये. आपण एकच बाजू कुठेतरी बघतो, काहीतरी ऐकतो, अर्धवट ऐकतो, तशा गोष्टींवर अपुऱ्या माहितीच्या आधारे जे आपण ऐकतो त्याच्यावर विश्वास ठेवतो आणि आपण त्याच्यावर टीका करतो. परंतु काही गोष्टी अशा असतात ते दोन्ही बाजू आपण अभ्यास करत नाही आणि जे आपल्याला दिसतं एकच बाजू आपल्याला दिसते, दुसरी बाजू आपल्याला दिसत नाही, म्हणजे पूर्ण बाजू आपल्याला समजत नाही, ऐकून घेत नाही आणि आपण टीका करतो, वाटेल ते बोलतो. काही गोष्टी असतात अशा असतात ज्या आपल्याला दिसण्यापलीकडच्या असतात, आपल्याला कळण्यापलीकडच्या असतात. त्यामुळे त्यासाठी आपल्याला खूप खोलवर जावं लागतं, अभ्यास करावा लागतो, बाजू समजून घ्याव्या लागतात. पण ह्या गोष्टी अशा होत नाहीत. एवढं तारतम्य आपण का बाळगत नाही समाज आपला, किंवा काही असे नेहमी अशी विधानं करणारे वाचाळवीर आहेत ते का बाळगत नाहीत तारतम्य किंवा असा विचार करत नाहीत, हा एक सगळ्यांनीच ह्या गोष्ट विचार करण्यासारखी आहे. म्हणून मंडळी, अशा गोष्टी ह्या कुठेतरी यांना आळा बसला पाहिजे हे मात्र नक्की. आणि समाजाने अधिकाधिक प्रगल्भ झालं पाहिजे, अधिकाधिक विचार केला पाहिजे, विचारी झालं पाहिजे, अभ्यासू झालं पाहिजे आणि आपल्या कायदा सुव्यवस्थेवर आपला विश्वास पाहिजे. आपण अशा प्रकारची मारपीट कोणाला करता कामा नये आणि त्याचं मात्र समर्थन होता कामा नये. परंतु भावनांचा, समाजाच्या समाजाच्या भावनांचा हा आपण नेहमी आदरच केला पाहिजे. त्या आणि दुसरी गोष्ट अशी की समाज प्रगल्भ कसा होईल ह्या दृष्टीने आपण सर्वांनीच प्रयत्न केला पाहिजे. म्हणजे यावर आपलं काय मत आहे आपण जरूर ऐकून नोंदवा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.